माय माऊली नमस्कार. अठरा पुराणातील एक पुराण श्री ब्रम्ह वेवर्त पुराण महात्म्य कथासार अभिवाचन करत आहे. अध्याय वीस. प्रथम श्री विष्णूला नमस्कार करून प्रारंभ करते. भाग अठ्ठेचाळीस. श्रीकृष्णाचे मथुरागमन. मथुरेचा राजा कंस याने एक यज्ञ आरंभला होता. त्या यज्ञासाठी त्याने कृष्णाला बोलावले, परंतु म्हणून कृष्ण त्या यज्ञासाठी जायला निघाला. अक्रूर त्यांना मथुरेला घेऊन जाण्यासाठी आला होता. मथुरेच्या राजाने त्याला कृष्णाला आणण्यासाठी पाठवले. नंदाची परवानगी घेऊन अक्रूराने कृष्ण आणि बलरामाला मथुरेला नेले. कंसाने त्या दोघांना मथुरेला आणण्यास सांगायचे कारण असं घडलं की त्या अगोदर कृष्णाला एक भयंकर कंसाला एक महाभयंकर स्वप्न पडले. त्या स्वप्नात कंसाला फार भयंकर गोष्टी दिसल्या. त्यामुळे तो भयंकर घाबरून गेला. त्याने आपले पुत्र, मित्र, बांधव, पुरोहित या सर्वांना सभेमध्ये बोलावले. तो त्यांना म्हणाला, मी काल रात्री फार वाईट स्वप्न पाहिलं. मी स्वप्नात पाहिलं की एक काळी म्हातारी नाचत नाचत माझ्या नगरात हिंडत आहे. तिने तांबड्या रंगाच्या फुलांच्या माळा, तांबडे चंदन धारण केले. तिचे वस्त्रसुद्धा तांबडे. तिच्या हातात भयंकर खडंग खापर. तिची जीभ भयंकर लांब. जीभ बाहेर काढून ती मोठमोठ्याने ओरडत आहे. मी हे भयंकर स्त्रीप्रमाणे स्वप्नात असे पाहिले की माझ्या नगरावर विस्तवाचा वर्षाव होत आहे. रक्ताचा पाऊस पडत आहे. वानर, कावळा, घुबड, गाढव अशा प्रकारची प्राणी ओरडताना मला स्वप्नात पाहत आहे. अशा प्रकारे स्वप्नात पाहिलेल्या अनेक गोष्टीचे कंसाने सर्वांना कळतन केले. ते सर्व ऐकून कंसाचा सत्यक नावाचा पुरोहित विचार करू लागला. हा शुक्राचार्याचा शिष्य. थोडा विचार केल्यावर सत्यक कंसाला म्हणाला, हे महाभागा, तू भयाचा त्याग कर. मी येथे असताना तुला भय करायचे कारण नाही. आपण आता आपल्या सर्व संकटाचा नाश करील असा एक यज्ञ करावा. हा यज्ञ धनुर्मक नावाचा यज्ञ. हा यज्ञ वाईट स्वप्नांच्या फळाचा नाश करतो. यज्ञ समाप्तीच्या वेळी शंकर जरा मृत्यू यांना नष्ट करणारे वरदान स्वतः करतात. अशा प्रकारचा धनुर्मक यज्ञ पूर्वीच्या काळी महाबली बाण याने केला होता. नंदी, परशुराम, मल्ल यांनी हा यज्ञ केला. तेव्हा यज्ञ आपण करावा. ह्या यज्ञात शंकराच्या धनुष्याची पूजा करावी. ह्या यज्ञासाठी आपण सर्वांना निमंत्रित करावे. यज्ञाच्या वेळी सर्व धनुष्याचा भंग झाला, यजमानांचा विनाश होतो. त्यामुळे हा यज्ञ सुद्धा भग्न होतो. या धनुष्याच्या मागे तीन विकार. या धनुष्याच्या साह्याने शंकराने प्रथम त्रिपुरासुराला मारले. तेव्हा आपण निर्भय होऊन हा यज्ञ करावा. सत्यक पुरोहिताचे बोलणे कंसाने ऐकले. तो म्हणाला, वसुदेवाच्या घरी जन्म पावलेला, नंदाच्या घरी वाढत असलेला कृष्ण मला तापदायक झाला. त्याने माझ्या अनेक जणांना नष्ट केले. माझी भगिनी पुतना हिला सुद्धा त्याने ठार मारले. अशा त्या कृष्णाचा मी कोणत्याही प्रकारे जर नाश करू शकलो तर मी ह्या तिन्ही लोकांत श्रेष्ठ ठरेल. लोक माझी पूजा करतील. मी सातही द्वीपाचा स्वामी होईल. स्वर्गातील इंद्राला मी ठार मारून त्याचे पद घेईन. तेव्हा ते सत्य का तू ताबडतोब व्रजभूमीकडे जा.
श्रीकृष्ण बलरामाला येथे घेऊन गे. त्याचेही बोलणे ऐकून सत्यकाने त्याला सांगितले की आपण त्यांना आणण्यासाठी अक्रूर, उद्धव किंवा वसुदेव यापैकी कोणाला पाठवा. कंसाने दरबारात उपस्थित असलेल्या वसुदेवाला ही कामगिरी पार पाडण्यास सांगितले. कंसाचे ते बोलणे ऐकून वसुदेवाचे होठ सुकले, त्याच्या घशाला कोरड पडली. तो म्हणाला, हे राजेंद्रा, मी अशा वेळी तेथे जाऊन त्यांना आणणे योग्य दिसत नाही, कारण तो ह्या यज्ञात आला, काही गडबड झाली तर लोक काय म्हणतील. पित्यानेच कृष्णाला मथुरेला आणले, त्याच्यामुळेच तो श्रीकृष्ण मथुरेला मरण पावला. आपल्या पुत्राच्या द्वारा राजाला मारले अशा प्रकारचा अपवाद माझ्याकडे होऊ नये. वसुदेवाचे बोलणे ऐकून कंसाचे डोळे रागाने लाल झाले. तलवार घेऊन तो वसुदेव याच मारायला निघाला. त्यावेळी कंसाचा पिता उग्रसेन याने मध्ये पडून त्याची समजूत घातली. वसुदेव सुद्धा आपल्या आसनावरून रागाने उठला आणि आपल्या घरी निघून गेला. तेव्हा मग कंसाने अक्रूराला वज्रभूमीला जाण्यास सांगितले. त्याचवेळी त्याने त्या महोत्सवासंबंधी सर्वत्र घोषणा केली. अनेक दूत सर्वत्र महोत्सवाचे संदेश देऊन पाठवले. यज्ञ करण्यासाठी आवश्यक असलेली सर्व सामग्री, यज्ञ करणारे सर्वजण तेथे जमू लागले. त्या सर्वांचे राहण्याचे, भोजनाचे, स्वागताचे काम अनेक अधिकाऱ्यांवर सोपवण्यात आले. राजा कंसाने प्रत्येकाचे स्वागत त्याच्या त्याच्या योग्यतेप्रमाणे केले. कंसाचा पुरोहित सत्यक याने यज्ञाचा शुभ दिवस शोधून काढला. सर्वजण आले, पण कृष्ण काही अजून आला नव्हता. त्याला आणण्यासाठी अक्रूर गेला होता. आपल्या गुरूंना प्रणाम करून अखेरीस कृष्ण रथात बसून मथुरेकडे निघाला. मथुरा किंवा मथु मधुपुरीत त्याच्या रथाने जेव्हा प्रवेश केला त्यावेळी ते नगर तेथील वैभव आणि एखाद्या इंद्रपुरीप्रमाणे भासत होते. नाना प्रकारच्या रत्नांची शोभा जागोजाग पसरली होती. सर्व राजमार्ग अत्यंत सुंदर दिसत होते. राजमार्गावर नाना प्रकारची शोभा दिसत होती. हे नगर अनेक सरोवरांनी चारही बाजूने वेढलेले होते. त्या नगरात राहणाऱ्या सर्व स्त्रिया रत्नजडित अलंकारांनी शोभत होत्या. त्यांनी मस्तकाला कुंकुम लावले. कृष्णाच्या आगमनाची वार्ता त्यांना बहुधा समजली असावी. त्यामुळे नगरातील बहुतेक लोक कृष्णाचा रथ ज्या वेळेला नगरातून जाऊ लागला त्यावेळेला ते त्या रथाकडे पाहू लागले. श्रीकृष्ण त्या नगरीची शोभा पाहत जात असता त्याला एके ठिकाणी शरीर अत्यंत वाकलेली एक म्हातारी म्हणजे कुब्जा दिसली. कुब्जा हातात काठी टेकत हाती टेकत काठी टेकत रस्त्याने जात होती. तिचे कमर खूपच वाकलेले होते हो. तिच्या हातात चंदनाचा द्रव असलेले पात्र होते. तो चंदन द्रव्य कस्तुरी आणि कुंकुमाने वेढलेला असल्याने त्याचा वास सर्वत्र दरवळत होता. कृष्णाचा रथ त्या खूप खूप गते जवळून जाऊ लागला. त्यावेळी तिथे त्या रथाकडे पाहिले तिने. कृष्णाचा रथ थांबला. कृष्णाकडे पाहून ती कौतुकाने हसली. डोके वाकून तिने नमस्कार केला. त्यामुळे कृष्णाचा रथ थांबला. कुब्जेने तो चंदन द्रव्य कृष्णाला लावला. कृष्णाबरोबर असलेल्या बाकीच्या गोपाळांना तिने तो द्रव लावला. त्यावेळी कृष्णाने तिच्याकडे मोठ्या भक्तियुक्त दृष्टीने पाहिले. कृष्णाची ती कृपादृष्टी तिच्यावर पडताच तिचे ते कुबडेपण, म्हातारपण नष्ट झाले. ती पुन्हा स्वरूप संपन्न तरुणी झाली.
कृष्णाचा निरोप घेऊन ती कुब्जा तेथून मोठ्या आनंदाने निघून गेली. कृष्णाचा रथ तसाच त्या राजपथाने पुढे जाऊ लागला. वाटेत त्याला एका ठिकाणी हातात सुंदर माळा गुंफलेला गुंफलेल्या माळा हातात घेऊन जाणारा एक माळी दिसला. त्या माळ्याचे लक्ष कृष्णाकडे जाताच त्या माळ्याने कृष्णाला प्रणाम केला. राजवाड्यात नेण्यासाठी तयार केलेल्या त्या सर्व माळा कृष्णाला त्याच्याबरोबरच्या गोपाळांना त्याने अर्पण केल्या. कृष्णाने त्याला कुशल विचारले, त्याला आशीर्वाद दिला. तो पुन्हा त्या राजरस्त्याने जाऊ लागला. काही वेळानंतर हातात धुतलेल्या कपड्याचे गाठोडे असलेला एक धोबी श्रीकृष्णाला दिसला. तो अत्यंत उद्धट होता. त्याला आपल्या सामर्थ्याचा गर्व झालेला होता. हे त्याच्या चालण्यावरून कृष्णाने ओळखले, म्हणून मुद्दामच तो त्याच्याजवळ पोहोचताच त्याने त्या धोब्याला म्हटले, मला तुझ्या जवळची धुतलेली वस्त्र दे. त्या धोब्याने कृष्णाला ती वस्त्र दिली नाहीतच उलट तो त्याला अपमानकारक शब्द बोलला. त्याचे ते शब्द ऐकून कृष्ण फक्त हसला. बलराम, अक्रूर, इतर जण सुद्धा त्यावेळी हसले. कृष्णाने अगदी सहजपणे त्याला एक चापट मारली हो. त्याच्या जवळची ती वस्त्र घेतली, आपल्या बरोबरच्या सर्वांना ती त्याने वाटून टाकली. अशा प्रकारे संध्याकाळ झाली तेव्हा अक्रूर आपल्या घरी निघून गेला. कृष्ण त्याच्या बरोबरची मंडळी मथुरेतील एका अनोळखी ओळखीच्या घरी मुक्कामासाठी गेली. रात्री तेथे त्या सर्वांनी भोजन केले, शयन केले. दुसऱ्या दिवशी यज्ञस्थानाकडे जाण्यासाठी कृष्ण, बलराम वगैरे मंडळी तयारी झाली. यज्ञस्थानाच्या रक्षणासाठी कंसाने मोठमोठे मल्ल योद्धे नियुक्ती केली होती. कंसाने हातात खडंग धारण करून एका उंच अशा आसनावर आरोहण केले. अशा त्या यज्ञशाळेत बलराम, कृष्ण त्याच्या बरोबरची मंडळी अखेरीस पोहोचली. काही वेळानंतर कृष्णाने तेथील शंकर